महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने घेण्यात येणाऱ्या दहावीच्या परीक्षेला आज 21 फेब्रुवारीपासून सुरुवात झाली आहे. 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी ठाणे जिल्ह्यातून दहावीच्या परीक्षेसाठी 1,21,244 विद्यार्थी प्रविष्ट झाले आहे. 338 केंद्रावर ही परीक्षा घेण्यात येत असून यंदा दहावी बोर्ड परीक्षेचा पॅटर्न सोपा झाला आहे. त्यामुळे उत्तीर्णांची संख्या वाढणार असल्याचे सांगण्यात येत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान दहावीची परीक्षा होत आहे. दहावीच्या परीक्षा सुरळीत पार पाडाव्यात यासाठी ठाणे जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाकडूनही नियोजन काटेकोर करण्यात आले आहे. मागील वर्षाच्या तुलनेत यंदा विद्यार्थ्यांची संख्या वाढली असून 338 परीक्षा केंद्रावर ही परीक्षा घेतली जाणार आहे. ग्रामीण भागात 60 आणि महापालिका क्षेत्रात 278 परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. तर परीक्षा कामकाज 20 परीक्षक केंद्रामार्फत होणार आहे. दहावीची परीक्षा पारदर्शक आणि कॉपीमुक्त पार पडावी यासाठी शिक्षण विभागाने विशेष उपाययोजना केल्या आहेत. जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षण विभागाच्या वतीने 6 भरारी पथक तैनात करण्यात आले आहे. तसेच प्रत्येक महापालिका व तालुका स्तरावर प्रत्येकी 2 बैठे पथके नियुक्त करण्यात आली आहेत. महसूल विभागाअंतर्गत जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली भरारी पथके देखील कार्यरत राहणार आहे. याशिवाय परीक्षा केंद्राची तपासणी करण्यासाठी जिल्हास्तरावरील विविध खात्यांचे अधिकारी भेट देतील, अशी माहिती माध्यमिक शिक्षण अधिकारी ललिता दहितुले यांनी दिली आहे.